महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाकाड यांनी या कार्यक्रमाच्या वेळी दिली आहे समाजातील प्रत्येक घटकांना समान मानवी हक्क मिळाला पाहिजे शासकीय योजनांच्या माध्यमातून किन्नर समाजाच्या गरजा पूर्ण करण्याचा निश्चितच प्रयत्न करू असंही त्या पुढे म्हणाल्या यावेळी व्यासपीठावर किन्नर आखाड्याच्या आचार्य महामंडलेश्वर लक्ष्मीनारायण त्रिपाठी आंतरराष्ट्रीय किन्नर आखाड्याच्या डॉक्टर शिवलक्ष्मी नंदगिरी आईसाहेब किन्नरमा ट्रस्ट फाउंडर डॉक्टर सलमा खान सोशल अँड जेंडर राईट ॲडव्होकेट डॉक्टर सानवी जेठवानी हमसफर ट्रस्टचे सीईओ व्ही के विवेक आनंद किन्नर समुदायाचे इतर मान्यवर महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त योगेश गोडसे समाज विकास विभागाचे उपआयुक्त संजय जाधव महापालिकेचे स्वच्छता अभियानाचे ब्रँड अंबाडर डॉक्टर प्रशांत पाटील माजी पालिका सदस्या व इतर मान्यवर उपस्थित होते किन्नरांप्रती लोकांचा दृष्टिकोन हा वेगळा आहे त्यांना मेन स्ट्रीम मध्ये आणण्याची गरज असून किन्नर पंथीयांना आपल्या पायावर उभं राहण्यासाठी मदत करावी असं आवाहन किन्नर अस्मितेच्या फाउंडर गुरु नीता केणे यांनी यावेळी केलाय अतिशय प्राचीन काळापासून किन्नरांना उपदेवता म्हणून गौरवण्यात आलाय परंतु आज उलट परिस्थिती निर्माण झाली आहे यासाठी शिक्षणात त्यांनी अधिकारात एकी दाखवली पाहिजे असं मत डॉक्टर शिवलक्ष्मी नंदगिरी आईसाहेब यांनी यावेळी व्यक्त केलं तर नालजात जजमेंटमुळे आम्हाला ओळख मिळाली आम्हालाही समाजात समान वागणूक मिळावी अशी इच्छा आहे भारतातील इतर नागरिकांप्रमाणे जगण्याचा अधिकार आहे असं प्रतिपादन सोशल अँड जेंडर राईट ॲडव्होकेट डॉक्टर सान्वी जेठवानी यांनी आपल्या भाषणात केलाय तृतीय पंथीयांसाठी अॅक्टिव्ह ट्रान्सजेंडर असा बोर्ड असावा म्हणजे तृतीय पंथीयांसाठी काम करता येईल यासाठी तृतीयपंथी समाजाने एकजुटीने रहावे असं मत किन्नर आखाड्याच्या आचार्य महामंडलेश्वर लक्ष्मीनारायण त्रिपाठी यांनी यावेळी व्यक्त केलाय यावेळी तृतीयपंथीय कलाकारांनी श्री गणेशवंदना लावणी नृत्य राधाकृष्ण नृत्य जोगवा आणि किन्नारच्या हक्काकरिता जनजागृती करण्यासाठी बुरगुंडाचे सादरीकरण असे एकाहून एक अत्युत्कृष्ट अप्रतिम कार्यक्रमांचं सादरीकरण करून उपस्थितांची मनं जिंकून घेतली किन्नर तील, सर्वच मान्यवरांनी महापालिकेने किन्नर अस्मिता संस्थेच्या मदतीने आयोजलेल्या या कार्यक्रमासाठी महापालिकेचे आणि महापालिका आयुक्त डॉक्टर यांचं अभिनंदन केलं या कार्यक्रमाचे प्रास्ताविक महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त योगेश गोडसे यांनी केलं सन्मान ओळख आनंद आणि हा उत्साह आज साजरा झाला परंतु पुढील वाटचाल हातात हात घालून करायची आहे आपल्यासाठी वेगवेगळ्या योजना महापालिका पुढे आणणार आहे अशी ग्वाही महापालिकेच्या समाज विकास विभागाचे उपायुक्त संजय जाधव यांनी आभार प्रदर्शनाच्या विभागाचे उपायुक्त संजय जाधव आणि समाज विकास, विकास अधिकारी प्रशांत गव्हाणकर यांनी परिश्रम घेतले नमस्कार जय श्री महाकाल मी आचार्य महामंडलेश्वर स्वामी डॉक्टर लक्ष्मी नारायण त्रिपाठी <coughs> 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 आज कल्याण डोंबिवली आज कल्याण डोंबिवली कमिशनरेट बरोबर म्युन्सिपाल्टी बरोबर आ, किन्नर अस्मिता बरोबर किन्नर महोत्सवचं आयोजन केलेला गेला आहे आणि ह्याचं आम्हाला खूप प्रसन्नता आहे और मुझे लगत आहे पहिली बार पूरे भारतवर्ष में मे किसी म्युन्सिपालटीने किसी आ, सिटी के गवर्नमेंट विभाग ने कमिश्नरेट ने आगे बढ़ के ऐसा कार्यक्रम किन्नरों के लिए किया हुआ है ट्रांसजेंडरों के लिए किया हुआ है तो इसका साधुवाद है मैं कमिश्नर मैडम का कोटि कोटि धन्यवाद करती हूँ और किन्नर अस्मिता के नीता केनई जी और जितने भी मान्यवर आए थे चाहे वो किन्नर माँ की डॉक्टर सलमा हो डॉक्टर शिवलक्ष्मी हो सान डॉक्टर सानवी हो आ, आर्यन जी दिल्लीचे आहे दिल्ली बी आई हूँ पर वैसे मैं थाने हूं। पने पने गर, मा, ही। आ, मी ठाणेकरू हूं मुळात मराठा म्हणतात ना आपण कुठे पण गेलं पण आपलं ते घर मा मराठी बाणा कुठे जात नाही आणि त्याचं मला खूप अभिमान आहे आणि गौरव मी महसूस करते की कारण माझा जन्म ठाण्यातच झालेला आहे आणि हे जेव्हा आम्ही सुरुवात केलं नाईन्टी नाईनमध्ये आणि आता आम्ही जे बघत आहोत की किती परिवर्तन समाजामध्ये आलं आहे पण आणखीन भरपूर परिवर्तन यायचं बाकी आहे पण जिस ज्या रूपेनी किन्नर महोत्सव साजरा करत करायचं प्रयत्न कल्याण डोंबिवली कमिशनरेटनी म्युन्सिपालटीनी केलेला आहे आणि किन्नर अस्मिता संघटना पुढं आलेली आहे त्याचं खूप साधुवाद आहे आणि धन्यवाद आहे कोटी कोटी की हे नवीन सूर्याचं किरण आहे आमच्या समाजासाठी धन्यवाद सी मार्फत किन्नर महोत्सव दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आलेला आहे यामागे हेतू होता की आपल्या के डी एम सीमध्ये जे सर्व सामाजिक घटक आहेत त्यांचा इन्क्लुझिव्ह डेव्हलपमेंटसाठी आपण हे पाऊल उचललेले आहेत इलेक्शन दरम्यान त्यांची काही डिमांड्स होती त्या अनुषंगाने काय डेव्हलपमेंट टुटल गोष्टी आपल्या यांच्यासाठी करायचं आहे तर त्यांच्या समाजांसोबत त्य समावेशन जे मुद्द्यांवर आपले डिस्कशन झाली आणि काही स्कीम्सच्या माध्यमातून त्यांचा उत्थान कसं करता येईल यासाठी आजचा कार्यक्रम घेतला यामध्ये प्रामुख्याने ज्या काही गव्हर्मेंट स्कीम्स आहेत त्यांची माहिती त्यांना दिले जाणार आहे तसेच काही मोटिवेशनल स्पीकर्स समाजातले जे दिग्गज नेते आहेत त्यांच्या मार्फत होणार आहे जेणेकरून समाजातल्या प्रत्येक माणसांना मोटिवेशन मिळेल आणि ते त्यांचे का कृतत्वातून पुढे येतील कुणाल म्हात्रे स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा